अळणी भात करायचा आहे, बॅचलर आहात, अगदी एका स्टेपमध्ये हा अळणी भात करायचा आहे, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. ही रेसिपी तुमच्याचसाठी आहे. आवडल्यास Like, Share, Subscribe करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर बघा, 400 ग्रॅम साधारण चिकन घेतलेलं आहे. अळणी भातासाठीचे पदार्थ दाखवून देते. 400 ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कोथिंबीर, लसणाच्या साधारण 20 एक पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि अद्रक घेतलेलं आहे 1 इंच साधारण. तुम्हाला मिरचीचं प्रमाण वाढवायचं आहे तर वाढवू शकता, परंतु अळणी भात जास्त तिखट नसतो म्हणून मी एकच घेतलेली. कांदा आणि तेजपत्ता काढून घेतला आहे बाजूला आणि फोडणीसाठी, आणि इकडे आपण वाटण करून घेतलेले आहे. आता हा बासमती आहे, इथे तुम्ही इंद्रायणी तांदूळसुद्धा घेऊ शकता किंवा घरात जो असेल तोही वापरू शकता. अळणी भातासाठी चिकट होण्यासाठी इंद्रायणी तांदूळ वापरतात, परंतु मी बासमती वापरलेला आहे. स्वच्छ धुवून घेऊन त्यामध्ये पाणी टाकून अर्धा तास साधारण आपल्याला तांदूळ भिजवून द्यायचा आहे. तर आता चिकन घेतलेलं आहे, त्या अर्धा ते पाऊण चमचा हळद टाकून घेतली आहे. बघा, भातासाठी आणि चिकनसाठीचे मसाले सगळे ह्याच वेळेस टाकते मी. धना मसाला टाकलेला आहे माझा, ज्यामध्ये गरम मसाला आहे ते 3 चमचे टाकलेले धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि जे आपले हिरवं वाटण केलेलं आहे ते वाटण त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. तर आता लहान मुलांसाठी करायचं आहे तर हे एक मिरचीचं प्रमाण अगदी बरोबर आहे. मोठ्यांसाठी करायचं आहे तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता, पण ज्यावेळेस आपल्याला खूप जास्त मसालेदार खायचा नाही आहे त्यावेळेस हा अळणी भात आवडीने खातात, तर त्यासाठी खूप जास्त तिखट आपल्याला करायचं नाही आहे. तर बघा, कुकरमध्ये आता साधारण अर्धा तास मी तांदूळ ठेवल्यानंतर कुकरमध्ये तेल टाकलं, 3 पळ्या साधारण, आणि 2 ते 3 लवंगा, 2 ते 3 मिऱ्या, दालचिनीचा तुकडा, कांदा आणि तेजपत्ता टाकून दिलेला आहे, बारीक चिरलेला कांदा आणि तेजपत्ता. तर आता हळद टाकली होती, परंतु कांद्याला थोडासा पिवळा कलर येण्यासाठी आपल्याला हळद टाकून द्यायची परत थोडीशी. आणि चिकनही व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे, चिकन त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. तर आता याला तुम्ही अळणी भातही म्हणू शकता, चिकन पुलावही म्हणू शकता, कारण अळणी भात करताना बघा 2 ते 3 स्टेप कराव्या लागतात. तर प्रत्येकालाच हे पॉसिबल नसतं किंवा जे नवीन शिकणारे आहेत किंवा बॅचलर आहेत त्यांना तितकं पॉसिबल नाही आहे, त्यावेळेस ही स्टेप ते नक्की फॉलो करू शकतात. तर व्यवस्थित असं मॅरिनेशन केलेलं चिकन टाकून वाफ येऊन दिली, झाकणात पाणी ठेवलं आणि ते सगळं मसाल्यासकट पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून दिलं. साधारण सुरुवातीचे 5 ते 7 मिनिट अशा पद्धतीने चिकनला वाफ येऊन द्यायची आणि नंतरला गरम पाणीच आपल्याला सगळं वापरायचं आहे, जे पण वापरायचं ते झाकणामध्ये पाणी ठेवून आपण गरम पाणी तयार करून चिकनमध्ये टाकून घ्यायचे. आता हे जे पाणी टाकतोय याच्यामध्ये आपला तांदूळही शिजला गेला पाहिजे, त्या प्रमाणातच आपल्याला पाणी वापरायचे. तर आता हे पाणी किती वापरलं आहे, जो आपला तांदूळ आहे त्या तांदूळाच्या डबल पाणी वापरलं आहे, जेणेकरून चिकन आणि तांदूळ दोन्ही शिजलं जाईल. तर बघू शकता पाणी टाकून घेतलं, अगदी थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण मी सुरुवातीलाच सगळं मीठ टाकलेलं होतं, परंतु असं अळणी वास आल्यामुळे मी थोडंसं अगदी मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. उकळी आली चांगली की आपल्याला तांदूळ जे आहेत ते आपले सगळे टाकून घ्यायचे. चांगली उकळी आल्यानंतर तांदळातलं पाणी कमी करायचं आणि मग आपल्याला तांदूळ सगळा टाकून घ्यायचा. व्यवस्थित हलवायचं आहे, खूप जास्त आता ह्या स्टेजला हलवत बसायचं नाही, जेणेकरून तांदूळाचा तुकडा पडला गेला नाही पाहिजे. आणि मिक्स करून कुकरचं झाकण लावून घ्यायचे. तर आता इथे तुमच्या कुकरच्या कॅपॅसिटीनुसार शिट्ट्या करा, कारण बघा मी मीडियम गॅसवर फक्त 2 शिट्ट्या केलेल्या आहेत आणि पूर्ण थंड होईपर्यंत माझं हे चिकन आणि राईस दोन्ही परफेक्ट असं शिजलेलं होतं, कारण चिकनही आपण अर्धा तास मॅरिनेट केलं होतं आणि तांदूळ अर्धा तास भिजवलेला होता, जेणेकरून तो खूप पटकन असा शिजला गेला. त्याच्यामुळे पाण्याचं आणि शिट्ट्यांचं प्रमाण, आपण कोणता तांदूळ वापरतो आणि आपला कुकर कसा आहे याच्यावर डिपेंड आहे. पाहू शकता अगदी मोकळा सळसळीत हा भात शिजलेला आहे. चिकनही एकदम परफेक्ट शिजलं आहे, खूप असा त्याचा गाळही झाला नाही आणि कच्चंही राहिलं नाही. अशा पद्धतीचा हा चिकन अळणी भात तयार आहे. तर तुम्हाला खूप जास्त तामझाम नाही करायचे, मसालेदार पदार्थ नाही खायचा आहे, पण चिकन खायचं आहे, त्यावेळेस ही अळणी भाताची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास Like, Share, Subscribe करा आणि कमेंट्स करून अवश्य सांगा की तुम्हाला ही माझी अळणी भाताची रेसिपी कशी वाटली. एकाच स्टेपमध्ये झालेला हा अळणी भात तयार आहे. Thank you.